नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आम्ही बाय रोड जात आहे गोराई बीचला, भाईंदर मार्गे. हा भाईंदरचा ब्रिज आहे, भाईंदर ईस्ट वेस्टचा ब्रिज आहे. तर आम्ही तुम्हाला गोराई बीच दाखवतो बाय रोड. तर मित्रांनो, तुम्ही असंच व्हिडिओला सपोर्ट करत जा. तर मित्रांनो बघू शकता, हा माझा भाऊ आहे आणि ते माझे मुलं आहेत, माझा मुलगा आणि ते पुढं बघू शकता ते जावई आहेत. आम्ही तिघं जण जात आहेत तीन गाड्यावर मुलांना घेऊन फॅमिलीसोबत. आणि बघू शकता मेट्रोचं काम चालू आहे. मेट्रो दहिसरपासून तर भाईंदरपर्यंत मेट्रोचं काम चालू आहे, मेट्रो रूटचं.
चला आता गोराई बीचला जातोय आम्ही विथ फॅमिली. तुम्हाला दाखवतो गोराई बीच बाय रोड. चला तर मग बघूया पुढं.
मी रात्री माहिती आहे, रात्री जागली होती, पुरी जागली होती मी, पण झोपली बी नाही. पहिले मम्मी आमच्या मामा आमच्या मम्मी मामा आणि तेव्हाच आम्ही हॉस्पिटल बस.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे गोराई उत्तन आहे भाईंदर वेस्टमध्ये. तर आता आम्ही जात आहे पुढं. तुम्हाला जर बाय रोड जायचं असेल तर दहिसर भाईंदर मार्गे जावं लागेल. मित्रांनो, मग पेट्रोलची पण व्यवस्था आहे इथं, पेट्रोल पंप पण आहेत, दोन पेट्रोल पंप आहेत. चुकून समजा पेट्रोल जर तुमच्याकडे नसला, तुम्हाला जर गरज असली पेट्रोल पंप पण आहे. आणि हे गोराईचे खाडी आहे, खाडी बघू शकता. हे जे पाणी आहे ना मित्रांनो, हे खाडीचं पाणी, इथं मिठाची शेती होते. चला तर बघूया अजून पुढं. बघू शकता मित्रांनो पेट्रोल पंप.
सानू पकड बरं. अरे दोन्ही
मित्रांनो, आम्ही शॉर्टकट मारलेला आहे. शॉर्टकट मारून आतमध्ये जात आहे. बघू शकता हे पूर्ण जंगल आहे,
हा
सेल्फी स्टँड आहे.
जंगलातून रस्ता आहे.
त्याच्यात कावळ्याचा भात असते. दे.
मग आमच्या पुढे माझ्या भावाची गाडी आहे, लहान भाऊ आहे. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आम्ही गोराई बीचवर पोहोचणार आहे.
अवय इकडे बघ.
मित्रांनो, तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, हा पूर्ण जंगलातून रस्ता आहे.
आडवा चालते ना.
हा आडवा काढून राहिला ना.
हो.
म्हणजे एकटा जर माणूस आला तर म्हणजे खूप आजूबाजूने म्हणजे डेंजर सारखं आहे, कारण कोणाचे घर नाही, गाडी नसते. पण आम्ही 3 गाड्या असल्यामुळे आम्हाला काही वाटलं नाही. बघा पुढं गाडी आहे जावायची. तर आता मित्रांनो आम्ही पोहोचतच आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आभाळ आलेला आहे चांगलं.
आबा भीमराव आबा मी आलतो या रस्त्याने.
तेव्हा नवीन बनवणं चालू असेल किंवा बनवलं असेल.
कच्चा रस्ता होता.
अच्छा.
आबा होता
हा.
पेटावर गेलतो, पेटावर.
थोड्याच वेळात आता आम्ही पोहोचणार आहे गोराई बीचवर.
ते का आले की नाही? येऊ राहिले, येऊ राहिले.
बीचवरती गेल्यानंतर बघूया आपण पोरं काय काय करतात, काय मस्ती करतात तिथे.
तर मित्रांनो, फायनली आपण आता गोराई बीचवर पोहोचत आहे.
वाव.
ते बघू शकता मित्रांनो, समोर गोराई बीच आहे, समुद्र किनारा
होत्या ना रे.
आता कुठे
आरपले.
गेले का घरी?
हा?
बघू शकता मित्रांनो.
त्या टेकडीवर काढले होते आम्ही ते फोटो.
अच्छा, समोर जायचं आहे. हो, बर.
मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेला गोराई बीचवरती. तुम्ही बघू शकता समुद्र.
आज.
तर बघू शकता समुद्र, समुद्राच्या लाटा. हा माझा भाचा आहे मोठा. आणि ते बघा मुलं खेळतायत, एन्जॉय करतायत. भाऊ पण आहे.
स्टार्ट.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत गोराई बीचला. तुम्ही बघू शकता मुलं किती आनंद घेतात, पाण्याचा आनंद घेत आहेत. चला बघा कशी आहे गोराई बीच, तुम्हाला दाखवतो आम्ही आहे. चला तर बघूया आपण गोराई बीच आधी.
बाकी तुम्ही काढताय. स्टॉप.
मित्रांनो, बघू शकता साईडला हॉटेल आहे, इथं जेवणाची पण सुविधा. हा बघा, हा माझा भावाचा मुलगा लायना निर्वाण. तर मित्रांनो, साईडला हॉटेल पण आहे. आणि हे बघा, ही आहे आरू. हे साईडला हॉटेल पण आहे, इथं बसण्याची जेवणाची सर्व व्यवस्था आहे. आणि हा बघू शकता अभय, माझा मुलगा. बघा तो कसं पाण्यामध्ये खेळतायत ते. आणि ती बसलेली आहे ती शान्वी, माझी मुलगी.
मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बघा सानवी, बघा ते मुलं कशी खेळतायत. बघा माझा भासा गाडी शिकत आहे, त्याचे पप्पा त्याला गाडी शिकवत आहे, तर त्याच्या मागे बसून गाडी शिकवतात. पहिल्यांदा तो गाडी चालवतोय. तर मित्रांनो, बघू शकता की आपण आता गोराई बीचवरून आता निघालेलो आहोत. पुढं पाणी खूप खाली गेलेलं आहे, नाही तर पाणी खूप वर असते. भरती कमी आहे म्हणून पाणी खूप खाली गेलेलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला गोराई बीच? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. नंतर बघा नवीन ब्लॉगमध्ये भेटू, नवीन काहीतरी घेऊ.
समुद्राच्या पाण्यामध्ये खेळून खेळून मुलांना पण लागली भूक. भूक लागल्यानंतर मग काय स्टॉल शोधत होतो आम्ही, ते एका हातगाडीच्या इथं थांबून मग त्यांच्यासाठी चिप्स घेतले. तर बघू शकता मित्रांनो की समुद्राचं पाणी खूप खाली गेलेलं आहे. असं वाटते की आभाळ खाली टच आहे. तर मुलांना भूक लागली तर त्यांच्यासाठी वेफर घ्यायला भाऊ थांबला आणि तो वेफर आणि पाणी घेत आहे. हा बघा अभय, त्यांनी वेफरचे पाकिट घेतलेले आहेत.
मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो तुमचा. असेच ब्लॉग नवीन नवीन ठिकाणचे तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
फोटोशूट.
चला तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन ठिकाण घेऊन, नवीन जागा घेऊन. गुड बाय, धन्यवाद.